सोशल मीडियावर हवा करणारे अगदी रानातल्या काँग्रेसप्रमाणे झपाट्याने वाढलेत. आपल्या नगरमध्येही सोशल मीडियात हवा करणारे कमी नाहीत. कुणाला वाकड्या तिकड्या डान्सचा नाद असतो, कुणाला पांचट विनोदाचा नाद असतो, तर कुणाला लाईक शेअरचं थेट व्यसन लागलेलं असतं. भाईगिरी, दादागिरी आणि डॉनगिरी करणारेही अगदी फुटाफुटांवर दिसत आहेत. अशाच एका गल्लीबोळातल्या भाईला गुरुवारी संगमनेर पोलिसांनी धो धो धुतलं, तुफान पिसून काढले. कोयता हातात घेऊन दहशत करणारा हा सोशल मीडियावरील भाई आता लाईकसाठी नाही तर थेट जामीन मिळवण्यासाठी धडपडतोय. संगमनेर पोलिसांनी कायद्याचा किल्ला Ahilyanagar जिल्हा असं त्यांच्या तोंडून वदवून घेतल्याचं सांगितलं जात आहे. जे संगमनेर पोलिसांना जमलंय तेच आता नगर शहर, पाथर्डी, श्रीरामपूर इथल्या पोलिसांनी करावं अशी सामान्यांची अपेक्षा आहे. नेमकं काय आहे या कोयता भाईचा किस्सा, त्याची हवा पोलिसांनी कशी काढून घेतली आहे, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मंडळी, तुमच्या आमच्यापैकी सोशल मीडिया अनेक जण वापरतात. इन्स्टा रील्स किंवा अन्य कोणत्याही प्लॅटफॉर्मला जा, तिथं रील्स बनवणारे चिक्कार कलाकार दिसतात. नको नको ते प्रयोग करून सबस्क्रायबर्स आणि फॉलोअर्स वाढवणारे ढिगाढिगाणे दिसतात. कोरोना काळात सगळे घरीच होते, बसल्या जागी काही काम नव्हतं, तेव्हा हे पीक जोमाने वाढलं. ज्याला येतंय त्याने केल्यावर, ज्याला एडिटिंगचा ही कळत नाही तोही सोशल मीडियावर रील्स अपलोड करू लागला. नको नको त्या पद्धतीने फेमस होण्याचा प्रयत्न करू लागला. याच काळात भाईगिरी करणाऱ्यांचं पीकही जोमात वाढलं. सोशल मीडियाचा आणि त्यातल्या त्यात रील्सचा वापर चांगलं दाखवण्यापेक्षा वाईट दाखवण्याकडे जास्त वळला. गल्लीतले छोटे मोठे भाई ही त्याच काळात फॉर्ममध्ये आले. त्यात अल्लू अर्जुनच्या पुष्पा आणि यशच्या KGFने या गल्लीबोळातल्या भाईंच्या अंगावर जास्त मास चढवलं. जो तो या कॅरेक्टरच्या नादात स्वतःला भाई म्हणून प्रमोट करू लागला. दोन चार गल्लीतले टोळी बहिरे सोबत घ्यायचे आणि दुचाकी किंवा चारचाकीवर रील्स बनवायची अशी जणू चढाओढच लागली. आपल्या शेजारच्या बीड जिल्ह्यात तर पिस्तूल हातात घेऊन किंवा अगदी हवेत गोळीबार करून रील्स बनवण्याचा अनेकांचा धंदाच झाला होता. अर्थात काही प्रमाणात बीड पोलिसांनी व त्यानंतर नाशिक जिल्हा पोलिसांनी या भाईचा चुनचुन के बदला घेतला. कुणाला थेट लॉकअपमध्ये टाकून तर कुणाची गल्लीबोळात धिंड काढून त्यांच्या भाईगिरीची हवाच पोलिसांनी काढून टाकली. पुणे जिल्हा पोलिसांनीही या भाई दादांवर चांगलाच धाक बसवला. त्यातल्या त्यात नगर जिल्ह्यात या भाईदादांच्या पिकाची सोंगणी पोलिसांनी केली नव्हती. श्रीरामपूरमध्ये बंटी जहागीरदार या संशयित अतिरेक्याच्या मृत्यूनंतर आतंकवादाला धमकी वजा खतपाणी घालणारे अनेक मेसेजेस व रील्स व्हिडिओ सोशल मीडियावर फिरले, परंतु पोलिसांनी हे एवढे सिरियसली घेतले नाही. आता Ahilyanagar पोलीस टप्प्याटप्प्याने या भाईदादांना रिंगणात घेताना दिसतात. त्याचा श्रीगणेशा संगमनेरमधून झाला. संगमनेरमध्ये चंद्रशेखर चौकात 30 नोव्हेंबरला दुचाकीवर कोयता घेऊन दहशत करणाऱ्या व या दहशतीचा व्हिडिओ आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर टाकणाऱ्या फारुख इसाक शेख राहणार संगमनेर खुर्द या भाईला चांगलाच हिसका दाखवला. पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांना बुधवारी सोशल मीडियावर फारुखचा एक व्हिडिओ दिसला. त्यात फारुख एका हातात कोयता व दुसऱ्या हाताने दुचाकी चालवताना दिसला. इतर टोळ बहिरेही कदाचित या रील्समध्ये होते. हीच रील या फारुखने दहशत पसरवण्यासाठी आपल्या सोशल मीडिया अकाउंटला अपलोड केली होती. या रीलची तांत्रिक चौकशी केली असता ती रील चंद्रशेखर चौकातच बनवल्याचे स्पष्ट झाले.
पोलिसांनी सगळा तांत्रिक तपास पूर्ण करून त्या भाईची कुंडलीच काढली. कधी शूट झाला तो, कधी एडिट झाला तो, कधी अपलोड केला, हे सगळं त्यांनी शोधून काढलं. त्यानंतर याच फारुख भाईचं एक्झॅक्ट लोकेशनही पोलिसांनी शोधलं. त्यानंतर पोलिसांनी गुरुवारी पहाटेच या भाईवर त्याच्या राहत्या घरात झडप टाकली. पोलिसांनी हे सगळं इतक्या सकाळीच आवरलं की या फारुख भाईला रिटेकचीही संधी दिली नाही. ही बातमी कळताच संगमनेरमध्ये इतर भाई मात्र पुढच्या तासा दोन तासात सावध झाले. काहींनी आपलं सोशल मीडियाचं अकाउंटच डिलीट करून टाकलं, काहींनी मोबाईलच स्विच ऑफ केलाय, काहींनी आपल्या अकाउंटची पब्लिक असणारी सेटिंग प्रायव्हेट करून टाकली आहे, तर काहींनी तर शहरातूनच धूम ठोकली आहे. समाजात दहशत करणाऱ्या व दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या अशा रील स्टारचा पोलिसांनी कायद्यात राहून बंदोबस्त करायला हवा. युपीमध्ये मुख्यमंत्री योगींनी जी स्टाईल वापरली ती नकोय, पण किमान नाशिक पोलिसांसारखी कायद्याचा बालेकिल्ला वाली स्टाईल नगर पोलिसांनी वापरायला हवी. एकीकडे पोलिसांची प्रतिमा खराब होत असताना पोलिसांनी गल्लीबोळातल्या या भाईंना तरी किमान धडा शिकवायला हवा. संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळ, नगरमध्ये आमदार संग्राम जगताप, श्रीरामपूरमध्ये माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, पाथर्डीत आमदार मोनिका राजळे हे नक्की स्थानिक पोलिसांना यात सहकार्य करतील. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.